नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
मला इफकोचे एक रिटायर्ड अधिकारी मार्केटिंगचे होते, तिजारे म्हणून, तर ते मोठ्या अधिकारावर त्यांनी चांगलं काम केलं, मला भेटले आणि ते म्हणाले मी नागपूरचं आहे, आता रिटायर होऊन नागपुरात राहणार आहे. तर मी त्यांना लगेच म्हटलं की तुम्ही ॲग्रोव्हिजनचं काम करायला आमच्याबरोबर या. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कृषी क्षेत्रात ज्यांनी उत्तम काम केलं असे अधिकारी, उत्तम काम केलं असे अधिकारी, असे उत्तम शेतकरी, संत्रा उत्पादक, कापूस उत्पादक, फलोत्पादन उत्पादक, सायंटिस्ट, ज्यांचं ज्यांचं समज त्या सगळ्यांना आपल्या कामाशी आपल्याला जोडायचं आहे आणि ज्या ज्या सक्सेसफुल प्रॅक्टिसेस आहेत त्याला आपल्याकडे आणायच्या आहेत. एक तर हे पहिलं ऑफिस आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने होत आहे. आपण 150 क्षमतेचं या ॲग्रोव्हिजनच्या बिल्डिंगमध्ये एक शेतकऱ्यांचं प्रशिक्षण केंद्र केलं आहे. एअर कंडिशन, व्हिडिओ आपला त्याच्यावर आपला स्क्रीन आहे इलेक्ट्रॉनिक मोठा, चांगल्या खुर्च्याची आहे. तिथे सतत रोज निरनिराळ्या विषयाचे आपले वर्ग, प्रशिक्षण हे त्याच्यात चालणार आहे. महानगरपालिकाकडनं ही 20,000 स्क्वेअर फूट जागा 30 वर्षाच्या लीजवर आणि वर्षाचे 16 लाख रुपये रेडी रेकनर पण ते हिशोब लावला त्यांनी आणि त्या नियमाप्रमाणे आपल्याला त्यांनी दिली आहे आणि आपल्याला ती मिळून तिथे नकाशा पास झाला आहे. आपण 1.5 कोटी रुपये पहिल्या ह्याच्यातले भरले कॉर्पोरेशनला आणि आता आपलं काम सुरू आहे. ग्राउंड फ्लोअर झालेला आहे आणि साधारणतः फास्ट काम करण्याचा प्रयत्न आहे. आर्थिक अडचणी आहेत, आपण CSRमधून अनेक लोकांना विनंती करतो आहे आणि तुम्ही पण काही मदत मिळवून देऊ शकले तर जरूर याच्यात मदत करा. आणि आपलं जे ॲग्रोव्हिजनची स्वतःची बिल्डिंग होती ती 7 मजली पूर्ण झाली आहे जवळपास. त्याचं फर्निचर आणि बाकी काम आता आपण सुरू करू. या सगळ्या दोन्ही एअर कंडिशन बिल्डिंग आहे. आता या ठिकाणी ज्या खालचा ग्राउंड फ्लोअर आहे ती प्राईम जागा आहे, त्याच्यात ऑर्गॅनिक व्हेजिटेबल, फ्रूट्स आणि ऑर्गॅनिक धान्य याचं आपण मोठं दुकान ठेवलं आहे. खाली कोल्ड स्टोरेज आहे आणि कल्पना अशी आहे की आपण जे शेतकरी ऑर्गॅनिक किंवा आपले residue free, chemical fertiliser आणि पेस्टिसाइड फ्री भाजीपाला आणतील त्यांना आपण तिथे त्यांनी पॅक करून साफ करून आणायचा आणि ठेवायचा आणि तिथेच आपण त्यांना त्यांनी विकायचा त्यांच्या रेटनी आणि आपण त्यांना याच्यावर आपल्याला 10 ते 15% फक्त त्यांनी खर्च द्यायचा. तिथे आपण एक कोल्ड स्टोरेज पण करतो आहे. त्याचबरोबर विदर्भातलं हँडलूम, हँडीक्राफ्ट्स अशाही पण गोष्टीची व्यवस्था केली. आपण एक जसं आपण ॲग्रोविजनमध्ये काम करतो तसं हँडलूम हँडीक्राफ्टमध्ये पण आपण बरंच काम करतो. आपण वेगवेगळ्या क्षेत्रात आहे, त्या निर्णय लोकांच्या काम करणाऱ्या वेगवेगळ्या टीम आहेत. तर आपण साड्या बनवायला सुरुवात केली आहे आणि मला तुम्हाला सांगता, धापेवाडा टेक्स्टाईल म्हणून दिवेसाहेब ते काम बघतात. आपण 1500 महिलांना चिंध्यांपासून गालीचे तयार करतो. खूप चांगला रोजगार मिळाला त्यांना. आता आपण साड्या तयार केल्या आणि त्या साड्या आपण झारखंडमधून प्रिंटिंग करून आणल्या. 12,000 रुपयाच्या साड्या पण आपल्याला दाखवायलाही मिळत नाही, इतकी वेटिंग लिस्ट आहे. उत्तम क्वालिटी नागपूरच्या विणकरांनी तयार केली. एक वेळा नागपूर हे हातमाग विणकरांचं शहर होतं, ते पूर्ण समाप्त झालं. पुन्हा एकदा हातमागाचं प्रसिद्ध व्हावं या उद्देशाने आपण हा उपक्रम सुरू केला आणि आता त्याची धापेवाडा टेक्स्टाईलची मोठी बिल्डिंग धापेवाडाला त्याचंही काम सुरू आहे. 2-3 महिन्यात ते पूर्ण. तिथे आपण पॉवर लूमवर उत्तम क्वालिटीची कॉटनची साडी आपल्या महिला तयार करणार आहे. आणि माझी इच्छा आहे की जसं आपण एकीकडे महिलांना काम देतो तसं गरीब लोकांना आपण 400 रुपयात, ज्या साडीची किंमत 2,500 ते 3,000 रुपये आहे, ती केवळ 400 रुपयात उत्तम कॉटनची साडी आपण गरीब महिलांकरता देखील उपलब्ध करून देऊ. या प्रकल्पाचं 3 महिन्यात उद्घाटन आहे. तर आपण ह्या सगळे एका ठिकाणी कामं आणली आहेत, त्याचंही एक आपण इथे दुकान ठेवलेलं आहे की हँडलूम हँडीक्राफ्टचं. तिथून आपल्याला काही बाजारात डीलर्स आणि दुकानाचे विकायचं नाही, आपण आपल्या हातूनच ते विकू, कारण त्यातला प्रॉफिट ऑफ मार्जिन जी आहे ती खूप कमी असल्यामुळे आपण सगळ्या कन्झ्युमरचा फायदा बघितला आहे. तर मला विश्वास आहे की हा जो प्रकल्प आहे मोठा, हा आपल्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांना तिथे येणं, आपलं सगळ्या कार्यक्रमात सहभागी होणं, तिथे सोशल कल्चरल प्रोग्राम आहेत. आपण वनवासी कल्याण आदिवासींमध्ये शाळा चालवतो. आपण वाशिममध्ये आत्ता एक मोठा प्रोजेक्ट सुरू केला आहे, त्याचं काम स्वप्नील पोद्दार आणि विजय जाधव आहे का आज? विजय जाधव अध्यक्ष आहेत. तिथे आपण मोठं हे जे मेडिकल डिव्हायसेस आहे, ECG, blood pressure machine, तिथे वाशिम हे ॲस्पिरंट डिस्ट्रिक्ट आहे, तर तिथले 30 मुलं आपण विशाखापट्टणमला ट्रेनिंगला पाठवले आणि आता वाशिम जिल्ह्यात 3000 तरुण मुलांना रोजगार देणारं आपलं हे सेंटर आहे. ते साड्या हे, आणि जसं आता आपण कमाल टॉकीज चौकात MRI CT स्कॅनची जे सवलत उपलब्धता करून दिली गरीब माणसाकरता, आपण 1200 रुपयामध्ये MRI देतो. डॉक्टर लोक 17,000 घेतात, 6 दिवसाची वेटिंग लिस्ट आहे. आपण 300 टेस्ट पॅथॉलॉजीला 200 रुपयात करतो, 20,000 रुपये घेतात. आपण CT scan आहे तिथे, खूप पॉप्युलर झाला आहे ते. आता गरीब लोकांच्या वेटिंग लिस्ट आहे, रात्रीपर्यंत काम करतो आपण तिथे. तसं तिथेही तेच प्रकल्प टाकणार आहे. आणि आता पेट स्कॅन, कॅन्सरचे गरीब लोकांना कॅन्सर आहे, 25,000 रुपये द्यावे लागतात, तर आपण साधारणतः 3,000 रुपयामध्ये ते करून देणार आहोत. आणि त्याकरता 25 कोटीचं हे जे आहे हे आपण पहिले नागपुरात सुरू करू आणि मग वाशिमलाही करू, कारण गरीब लोक मरण्याशिवाय पर्याय नाही अशा अवस्थेत आहेत आणि त्यांना मदत करणं, त्यांचा विकास करणं, त्यांच्या जीवनात पुन्हा एकदा आत्मविश्वासाने उभं करणं हाच आपल्या कामाचा उद्देश आहे. म्हणून शेतकरी आत्महत्या करतात म्हणून आपण ॲग्रोविजन सुरू केलं होतं. तर मला वाटतं आपण सगळ्यांचं याकरता सहकार्य मिळेल. एक सगळ्यांनी करावं आणि माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ज्याला ज्याच्यात आवड आहे, जसं फ्रूट व्हेजिटेबलमध्ये आपण नर्सरीमध्ये मी आज सांगणार आहे की मी आपले सगळे ज्येष्ठ लोक बसले इथे, या सगळ्यांशी चर्चा करून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की आपल्या कमी काय आहेत, त्या कमी दूर करण्याकरता ॲग्रोविजनमध्ये 4 दिवसात प्रशिक्षण शिबिरं, वर्कशॉप, ट्रेनिंग, आपल्या शेतकऱ्याला आपल्याला क्षमतावान कसं बनवता येईल आणि त्याकरता स्वतःही प्रयोग करून बघतो, म्हणून मी पण प्रयोग करत असतो आणि म्हणतो की आपल्या तोंडून असं कुठली गोष्ट जाऊ नये की ज्यात शेतकरी फसला जाईल. आपण नर्सरीचा आणि बीज या दोन गोष्टीच्या मागे लागलो. मी आता सांगणार आहे तुम्हाला आणि माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्याला तुम्ही सगळ्यांनी शेतकऱ्यांमध्ये जाऊन त्या शेतकऱ्यांना आपल्या ही जी नदीचा प्रवाह आहे त्याच्यात त्यांनाही बरोबर घेऊन यायचं आहे. आपण जसं म्हणतो ना की घोड्यांना आपण नदीच्या पाण्यापर्यंत नेऊ शकतो, we cannot make them mandatory to drink the water. तर या सगळ्यांना आणायचं आहे, हे जे अमृत आहे हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यांची प्रगती झाली पाहिजे. तर म्हणून या उपक्रमात यावर्षीचे जे विशिष्ट आहे त्यात काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि आज मीडियाच्या लोकांना माझी विनंती आहे, बाकीच्या ह्याच्यात तुमचा इंटरेस्ट आहेच राजकारणामध्ये, ज्याचा काही उपयोग होत नाही, हे माझ्या नावाने छापलं तर काही हरकत नाही, <laughs> पण या कामाला तुम्ही जर आम्हाला प्रेरणा दिली शेतकऱ्यांना तर तुम्ही आज तुमच्यासमोर हे सगळं आम्ही मांडतोय. या सुधीभाऊ, तर एकंदरीत त्याच्यामध्ये काही गोष्टी आपण करू शकलो, काही गोष्टी करण्याच्या बाकी आहेत. विशेषतः मत्स्य शेती, फिशिंग याच्यात आपण काही विशेष काम नाही करू शकलो. नर्सरीमध्ये आपले वीक पॉईंट आहेत. तर मी यावेळी तुम्हाला सांगतो, आपण थोडं हे डिटेलमध्ये जर पत्रकार बंधूंनी जर नेलं लोकांसमोर तर आपल्याला याचा फायदा होईल. पहिले आपण 21 ते 24 नोव्हेंबर आहे, याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या 4 दिवसात व्हिजिट करावं आणि त्यांच्या उपयोगाचे जे वर्कशॉप आहेत त्यात त्यांनी यावं अशी आपल्या आमच्या मार्फत आपण सगळ्यांना विनंती करावी आणि सहयोग करावा. हे आपलं 16वं वर्ष आहे.
म्हणजे बघता बघता काळ निघून गेला. अनेक कठीण अडचणीतून करता करता या प्रेरणेतूनच आपण VC साहेब बसले आहेत. PKVचे आपण पंजाबराव देशमुखांच्या नावाने 450 कोटी रुपयाचं ॲग्रो कन्व्हेन्शन सेंटर देवेंद्रजींनी आपल्याला दिलं आणि आज आपण ते मोठ्या प्रमाणावर करतो आहे, त्याच्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचं करतो आहे. आणि आपण जेव्हा मध्ये मी स्पेनला गेलो होतो तेव्हा वर्ल्ड फार्मर ट्रेनिंग स्कूल त्याला भेट दिली आमच्या डेलिगेशननी. त्याचे मार्गदर्शक होते आपले इन्फोसिसचे नारायण मूर्ती आणि आमच्या स्वागताकरता नारायण मूर्तींनी भाषण दिलं इंडियातून तिथे. आणि हे स्पॅनिश लोकांनी एवढं चांगली स्कूल काढली आहे की नेस्ले वगैरे मध्ये मोठमोठ्या ठिकाणी तिथून शिकलेले मुलं हे 30-30 कोटी 40-40 कोटी वर्षाचं पॅकेज मिळतं. आपल्या विदर्भातले शेतकऱ्याचे मुलं या बिझनेस स्कूलमध्ये शिकावेत आणि जगात जाऊन त्यांनी मोठं काम करावं, पैशात करावं म्हणून त्यांचा आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. तिथले सगळे डायरेक्टरपैकी एक टीम इथे आली, त्यांच्याशी ॲग्रोविजनच्या डायरेक्टरांनी आपली चर्चा झाली आणि आता आपण आपलं जे ट्रेनिंग स्कूल करतो आहे त्यात पहिलं थोडंसं सुरू करण्याचा प्रयत्न रवी बोरटकरांकडे जबाबदारी आहे. आणि यानंतर जेव्हा आपलं कृषी हे तयार होईल मोठं पंजाबराव कृषी आपलं कन्व्हेन्शन सेंटर, तिथे आपण हेच करू आणि जागतिक दर्जाचे कृषी क्षेत्रातली उत्तम नेतृत्व लीडरशिपची आपल्या प्रगती विकाती तयार करण्याचा प्रयत्न आपण तिथून करणार आहोत. यावेळी अनेक एक्सपर्ट लोकांची आपण मदत घेतो आहे आणि खूप आनंद आहे मला की सगळेजण येतात आणि या सगळ्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळतं. त्याच्यात पंजाबराव कृषी विद्यापीठ VC साहेब आहेत, घोष साहेब ऑरेंजवाले याच्यातले आहेत, वेटरनरी युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर पाटील साहेब आहेत, त्यांची आपल्याला मदत मिळते, मदर डेअरीची आपल्याला मदत मिळते आणि या सगळ्यांना त्या त्या क्षेत्रात गुंतवून आपण शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करून मग पुढे ते कसे यशस्वी होतील त्याची काळजी घेतो आहे. यावर्षीच्या कार्यशाळेमध्ये भाजीपाला, बियाणे, तेलबिया, कडधान्य उत्पादनावर भर आहे आणि आत्मनिर्भर बनण्याच्या ह्याच्यात काय करता येईल त्याच्याकरता आपण प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये एक चांगली गोष्ट झाली की आपल्या या ॲग्रोविजनच्या माध्यमातून आपण मदर डेअरी आणली. आपल्या इथे दुधाचं जे सिव्हिल लाईन्समधलं सेंटर बंद पडलं होतं ते चांगलं झालं, तिथे सगळं होतं. आता 5 लाख लिटर दूध MIDCमध्ये त्याचा प्लांट उभा झाला, तो होता आहे मोठा. आणि त्याच ठिकाणी आपण जवळपास किती टन पशुखाद्य विदर्भातलंच तणस असेल, धानाचं असेल, स्वस्तात प्रोटीनयुक्त उत्तम फूड फॉडर पशुखाद्य विदर्भातल्या शेतकऱ्यांना मिळावं म्हणून 5 लाख लिटर करता आपण ते दूध घेतो, ते 50 लाख लिटर आपल्याला करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातली सगळी सुबत्तता जी आली, आपल्या गडाख साहेब सांगतील फार लाजीरवाणी गोष्ट आहे आणि त्यात मलाही पण लाज वाटते, तुम्हालाही पण वाटली पाहिजे, कारण गडाख साहेब ज्या जिल्ह्यात आहे तो दुष्काळी जिल्हा होता अहमदनगर, आणि त्या जिल्ह्यात 50 लाख लिटरपेक्षा जास्त दूध होतं आणि सगळ्या विदर्भात मिळून 50 लाख लिटरही होत नाही. म्हणजे आपण खूप मागे आहोत, त्याला दुसऱ्याला दोष दिला नाही पाहिजे, तर ते यशस्वी आहेत त्यांच्यावर पण शिकलं पाहिजे. आणि म्हणून विदर्भात आता आपण 50 लाख लिटर दुधापर्यंत जातोय. वर्धा जिल्ह्यांनी चांगली आघाडी घेतली, भंडारा गोंदियाने घेतली, मदर डेअरी आली आणि आता MIDC हिंगण्यामध्ये जी जागा बंद पडली होती याची कोणती आपली डेअरी महानंदा, ती मी महाराष्ट्र सरकारला विनंती केली आणि ती मदर डेअरीला द्यायला लावली. आणि तिथे आता खाद्यतेलाचं इथलं जे सोयाबीन ऑइल होईल याचं सगळं धारा नावाची जी कंपनी आहे ते तेलाचं पॅकेजिंग आता तिथे सुरू करते आहे. त्यातून रोजगारही मिळेल आणि आपल्या इथल्या तेलाला, तेलबियांना पण चांगल्या प्रकारे आपण त्या ठिकाणी त्यांना याच्यातून प्रोत्साहन मिळणार आहे. याचे सगळे वर्कशॉप आहेत. सोयाबीन, भुईमूग, जवस, मोहरी, निळासारखे सगळ्या तेलबिया उत्पादन आपण कसं पुढे गेलं पाहिजे याच्याबद्दल आहे, कारण आपलं उत्पन्न खूप कमी आहे. ब्राझीलमध्ये मी आत्ता नुकतंच गेलो होतो, तिथे 29 क्विंटल एकरी उत्पन्न आहे. अमेरिकेमध्ये 30 क्विंटल आहे, अर्जेंटिनामध्ये 28 क्विंटल आहे आणि भारतामध्ये 5 क्विंटल आहे.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.